नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. वेस्ट इंडिज विरुद्धची दुसरी कसोटी देखील आपण जिंकतोय. खरं तर जिंकण्याच्या उंबरट्यावरच आहे, पण पावसामुळे हा खेळ लांबला गेलेला आहे. पावसाने आपलं विजयाचं स्वप्न हे थोडंफार असं दूर गेलं असं म्हटलं तरी चालेल, कारण की अजिंक्य रहाणेच्या शतकाच्या जोरावरती आपण 500 धावांवरती डाव घोषित केला आणि 304 धावांचं टार्गेट म्हणजे दुसऱ्या डावासाठी त्याचं दिलं. खरं तर हा मनसुबा हा वेगळाच होता. अजिंक्य रहाणे हे स्वतःनी त्यांनी स्पष्ट केलं सामना झाल्यानंतर की मोठं टार्गेट देऊन त्या लोकांना हा दुसरी इनिंग न खेळता डायरेक्ट सरळ विजयासाठी लक्ष देण्याचा त्यांचा मनसुबा होता, पण तो तसा झालेला नाही, कारण वृद्धिमान सहानी त्याला पाहिजे तशी हवी तशी साथ दिली नाही आणि त्यानंतर हे 2 विकेट्स पडले आणि त्यामुळे यांनी ही दुसरी इनिंग खेळावी लागली आणि 304 धावांचं आव्हान हे त्यांच्यासमोर ठेवलं वेस्ट इंडिजसमोर. पण तरीसुद्धा वेस्ट इंडिजची ही दाणादाण उडालेली आहे, कारण की 4 विकेट्स पडलेले आहेत अति फक्त 46 धावांमध्ये, 14 षटकांमध्ये 46 धावा आणि 4 विकेट्स पडल्या. पण त्यामुळे हा सामना आपल्या जणू काही खिशातच होता, पण पावसाच्या आगमनामुळे हा सामना त्यात आधीच सुरुवातीला पाऊस आल्यामुळे उशिरा सुरू झाला, त्यानंतर पुन्हा व्यत्यय येत राहिला पावसाचा आणि चौथ्या दिवसाच्या अखेरापर्यंत हा सामना 4 बाद आणि 48 अशी धावसंख्या आहे. आपल्याकडून ईशांत शर्माने सुरुवातीला राजेंद्रला क्लीन बोल्ड करून आपल्याला चांगली सुरुवात करून दिली. त्यानंतर मार्लन सॅम्युअल्स देखील काही करू शकला नाही, त्याला मोहम्मद शमीने माघारी धाडलं. मोहम्मद शमीने 2 विकेट्स घेतल्या आणि अमित मिश्राने एक आपल्याला विकेट्स मिळवून दिल्या. अशा ह्या 4 विकेट्स त्यांनी मिळवून दिल्या आपल्या भारतीय संघाच्या. त्यामुळे भारतीय संघ हा मजबूत स्थितीमध्ये आहे सध्या वेस्ट इंडिज जमैका कसोटीमध्ये, म्हणून हा सामना देखील आपण जिंकू आणि ही मालिका खिशात घालू असं वातावरण आहे. फक्त पाऊस कितपत साथ देतोय हे यावरती पाचव्या दिवसाचा खेळ हा अवलंबून असणार आहे. त्यामुळे पाचव्या दिवसाच्या खेळाकडे सर्वांचं लक्ष असेल. आपल्याला देखील या सामन्याचे लाईव्ह अपडेट्स पाहता येतील आपल्या loksatta.comवर. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा loksatta.com.